हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BDSचा कॅप राऊंड 3चा जो काही कट ऑफ आलेला आहे, ओके, लिस्ट ही आपली सकाळी आलेली आहे. सो कॅटेगरी वाईज आपण क्लोजिंग रँक बघणार आहोत की किती रँकवर सीट इथे क्लोज झालेला आहे BDSचं कॅप राऊंड 3चं. ओके, सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट्स ह्या मिळणार आहेत. ओके, आणि ज्यांना कोणाला आता स्ट्रे व्हॅकन्सीसाठी BDS असू द्या, BMS असू द्या, BHMS असू द्या, BUMS असू द्या, फिजिओथेरपी असू द्या, त्यांना ज्यांना कोणाला स्ट्रे व्हॅकन्सीसाठी चॉईस फिलिंग करायची असेल त्यांनी 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा. ठीक आहे, तुमचे मार्क्स जर चांगले असतील तर तुम्हाला नक्की कॉलेज आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. ओके, सो बघा आता इथे तुम्हाला दिसत, ठीक आहे, सो आता इथे तुम्हाला दिसत असेल की BDSचा हा इथे कट ऑफ आहे कॅप राऊंड 3चा. तर इथे जे आहे हे आहे कॅटेगरी आणि हे आहे all India rank, right. So आता सर्वात फर्स्ट आहे बघा ओपनचा क्लोजिंग रँक आलेला आहे 4,82,793. बघा कट ऑफ हा खूप कमी झालेला आहे BDSचा, म्हणजे आता स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये जर सीट चांगल्या असतील किंवा अजून नवीन कॉलेज आलं तर अजून कट ऑफ हा लो येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर OBCचा 4,93,866 कट ऑफ आलेला आहे. Then सगळ्यात म्हणजे शॉकिंग असा कट ऑफ जो आलेला आहे तो आहे SEBC कॅटेगरीचा, त्याचा आलेला आहे 5,54,901 रँकवर क्लोज झालेला आहे. ओके, सो म्हणजे SEBCचा कट ऑफ हा खूप कमी आलेला आहे, राईट. नंतर VJचा बघा त्याचासुद्धा खूप कमी आलेला आहे, 4,95,675 आलेला आहे. नंतर NTBचा कट ऑफ खाली आलेला आहे, 5,08,239 रँकवर तिथे क्लोज झालेला आहे. मग आता जर तुमचा रँक याच्यापैकी जर असला असता तर तुमचा 100% नंबर लागला असता, राईट. त्यानंतर NTCचा 4,99,578वर आलेला आहे कट ऑफ. NTDचा 4,63,812वर आलेला आहे. SCचा 4,87,676 आलेला आहे. तर STचा सर्वात कमी कट ऑफ 7,42,905, म्हणजे डायरेक्ट आपण म्हणू शकतो BHMSचा लेवलचा इथे STचा कट ऑफ आपल्याला BDSसाठी दिसतोय, राईट. हे इथे हिली एरिया आहे म्हणून त्याचा इतका लो कट ऑफ आलेला आहे, राईट. सो बघा आता जर मग तुमचा जर रँक यापैकी असणार आहे म्हणजे तुम्हाला तिथे कॉलेज अलॉट होईल, बट तुम्हाला चांगलं कॉलेज अलॉट होईल की नाही हे तुमच्या तिथे चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे. सो प्लीज चॉईस फिलिंगकडे दुर्लक्ष करू नका, ती तुमची प्रॉपरच असायला पाहिजे. ओके, सो त्याच्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, मी तुम्हाला प्रॉपर चॉईस फिलिंग अशी करून देईल. ते मग एनी कोर्स तुम्हाला जो कोर्समध्ये पाहिजे असेल त्याच्यासाठी. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.